मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुलढाणा जिल्ह्यात असताना त्यांना शेतकऱ्यांच्या रक्तानं लिहिलेलं निवेदन देण्याचा राहुल बोंद्रे यांनी प्रयत्न केला. मात्र पोलिसांशी झालेल्या झटापटीत राहुल बोंद्रे यांच्या हातातील निवेदन फाटलं. यावर राहुल बोंद्रे यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शेतकऱ्यांच्या रक्ताची किंमत चुकवावी लागेल अशी घणाघाती प्रतिक्रिया राहुल बोंद्रे यांनी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विविध कार्यक्रमांसाठी बुलढाण्यात आले होते. दरम्यान मुख्यमंत्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचं लोकार्पण करत असताना काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. यावेळी रक्तानं लिहिलेलं निवेदन मुख्यमंत्र्यांना द्यायचं आहे यासाठी जिल्हाध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह ताफ्यात घुसण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी तो हाणून पाडला. यावेळी आंदोलकांना पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. दरम्यान काँग्रेस नेत्या जयश्री शेळके या देखील उपस्थित होत्या. शेतकऱ्यांच्या रक्तानं लिहिलेलं निवेदन आम्ही मुख्यमंत्र्यांना देणार होतो, मात्र मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना पुढं केलं, रक्तानं लिहिलेलं निवेदन फाडलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शेतकऱ्यांच्या रक्ताची किंमत चुकवावी लागेल, आगामी विधानसभा निवडणुकीत हुकुमशाहीचा अंत होईल असं काँग्रेस नेत्या जयश्री शेळके यावेळी म्हणाल्या. सोबतच राहुल बोंद्रे यांनी सुद्धा राज्य सरकारवर टीका केली.
maharashtra की सरकार किसान विरोधी सरकार है. यहाँ पर आज मुख्यमंत्री जी को कांग्रेस के सभी कार्यकर्ताओं की ओर से किसानों ने अपने खून से लिखा हुआ निवेदन हम लोग देना चाहते थे. शांततापूर्ण मार्ग से ये निवेदन हम लोग देना चाहते थे, लेकिन शासन ने, सरकार ने पुलिस को आगे करके जन सामान्य की, किसानों की आवाज वहां पर दबाने का प्रयास किया. उनके इस कृति का हम यहाँ पर पुरजोर विरोध करते हैं, कड़ी निंदा करते हैं.
शांततामय पद्धतीनं आम्ही तिथे उभे होतो, पण पोलिसांनी ते निवेदन देण्यापासून आम्हाला तर रोखलंच, पण नुसतं रोखलंच नाही तर ते निवेदन त्यांनी फाडून देखील टाकलं. ॲडिशनल कलेक्टर महामुनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आम्ही त्यांना वारंवार विनंती करत होतो की हे रक्ताने लिहिलेलं निवेदन आहे, हे फक्त आम्हाला मुख्यमंत्र्यांना द्यायचं आहे, हे त्यांना वारंवार सांगत असताना देखील त्यांनी ते निवेदन फाडून टाकलं. शेतकऱ्यांचा अपमान, त्यांच्या रक्ताचा हा अपमान आहे आणि या सरकारला तो भोगावा लागणार.